कार्यालयीन वेळेत नियमित तसेच मुख्यालयी न राहणे, ग्रामपंचायत लेखापरीक्षण अहवालातील अपेक्षांची पूर्तता न करणे, मासिक दैनंदिनी नसताना ग्रामसेवकांना बेकायदेशीर प्रवास भत्ता देणे, ग्रामपंचायतमध्ये बायोमेट्रिक मशीन न बसवणे, खोट्या माहितीचे ठराव देणाऱ्या ग्रामसेवक, शिक्षक, आरोग्य सहाय्यक, गटविकास अधिकारी आणि इतर अधिकारी, कर्मचारी, सरपंच यांच्यावर गुन्हे दाखल करून प्रशासकीय कारवाई करण्यात यावी यांसह विविध मागण्यांसाठी सोपान रावडे यांच्या वतीनं अहमदनगर जिल्हा परिषदेसमोर वीस फेब्रुवारीपासून बेमुदत देहदान आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे.
नमस्कार, मी सोपान बाबासाहेब रावडे, कांगोनी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो. आम्ही जिल्हा परिषदेकडे विविध विषयावरती तक्रारी केल्या होत्या, जसे की अहमदनगर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतमध्ये बायोमॅट्रिक मशीन बसवण्यात यावं, अहमदनगर जिल्ह्यातील ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, शिक्षक, मुख्याध्यापक, आरोग्यसेवक, आरोग्य सहाय्यक यांनी नियुक्तीच्या गावी मुख्यालय राहून कामकाज करावे. त्यानंतर ग्रामसेवकांना दर महिन्याला मासिक दैनंदिनी द्यावा लागते आणि त्यानंतर त्यांना प्रवास भत्ता मिळतो, पण ते मासिक दैनंदिनी देत नाही तरी सुद्धा त्यांना बेकायदेशीरपणे प्रवास भत्ता दिला जातो. ग्रामसेवक, शिक्षक हे मुख्यालय राहत नाही, त्यानंतर ते ग्रामसभेचे मुख्यालय राहत असल्याचे खोट्या माहितीचे ग्रामसभेचे ठराव देतात आणि शासनाची फसवणूक करून घरभाडे घेतात. ग्रामपंचायतमध्ये येत नाही, आठवड्यातून एक दोन दिवस येतात आणि दोन तीन तास थांबून निघून जातात आणि असं नियमित उपस्थित न राहता पगार घेतात. त्यानंतर आमच्या नेवासा तालुक्यामध्ये काही ठिकाणी असे ग्रामविकास अधिकारी पदावर ग्रामसेवक काम करतात, तर ग्राम ग्रामसेवक पदावर ग्रामविकास अधिकारी काम करतात. मग असं गैर कार गैरकारभार चालू आहे. तर आमचा या विरोधात आम्ही वेळोवेळी तक्रारी केल्या. तसेच प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये ग्राम कृषी विकास समिती स्थापन करण्याचा शासन निर्णय आहे, परंतु ग्राम कृषी विकास समिती स्थापन करण्यात आलेली नाही. त्यांना दर महिन्यामध्ये एक मिटिंग घेणं बंधनकारक आहे. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सोडवण्याचं त्या त्यांना सांगितलेलं आहे, पण ते त्या पद्धतीनं काम करत नाही. तर आमची त्याविरोधात तक्रार आहे का हे भ्रष्टाचार शासनाची फसवणूक करतात, कामामध्ये हलगर्जीपणा करतात, तरी यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. तर आम्ही याच्यावर विषयी वेळोवेळी तक्रार केल्या, आंदोलन केलं, तरी देखील द दखल घेण्या घेण्यात आलेली नाही आणि काही चौकशीमध्ये दोषी आढळून आलेले आहे, तरी देखील त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली नाही. अहमदनगर जिल्ह्यातील जेवढ्या ग्रामपंचायती आहेत तर त्यांचे लेखापरीक्षण अहवालाची पूर्तता करण्यात यावी अशी आमची मागणी आहे, तरी देखील पूर्तता करण्यात आलेली नाही आणि त्या ग्रामसेवक सरपंचावर कारवाई करण्यात आलेली नाही. तरी मग अशी आमची मागणी आहे का जर तुम्ही भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर कारवाई करत नाही, त्याच्यामुळे त्यांची हिंमत वाढलेली आहे, त्यांच्यापासून आमच्या जीविताला धोका आहे, त्यांच्यापासून माझी आणि माझ्या कुटुंबाची कधीही हत्या होऊ शकते. त्यामुळे मी मुख्यमंत्री साहेब आणि जिल्हा परिषद व इतर संबंधित अधिकाऱ्यांकडे निवेदन दिलेलं आहे की एक तर तुम्ही भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर कारवाई करा किंवा मग माझ्या किडण्या काढून घ्या, माझे किमती अवयव काढून घ्या, कारण यांच्यापासून माझ्या जीविताला धोका आहे. यांनी जर माझी हत्या केली तर माझं शरीर वायाला जाईल. तसं जर माझ्या किडण्या आणि इतर किमती अवयव काढून घेतलं तर त्याच्यापासून जे काही पैसे मिळणार आहे ते महाराष्ट्र शासनाच्या तिजोरी जमा करावे, जेणेकरून लोकोपयोगी ज्या काही योजना असेल त्याच्यावरती शासन खर्च करेल. कारण माझी हत्या झाल्यानंतर माझं शरीर वायाला जाईल, त्या शरीर माझं बोगस वाया वाया जाण्यापेक्षा माझ्या किडण्या काढून घ्यावा अशी आमची मागणी आहे. एकतर महाराष्ट्र शासनाने दोषी अधिकारी जे आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी, नाही तर माझ्या किडण्या काढून घ्यावा अशी आमच्या दोनच मागण्या आहेत. आणि याची आमचं मंगळवार दिनांक वीस तारखेपासून इथं जिल्हा परिषद अहमदनगर येथे आंदोलन चालू आहे, तरी देखील आमची कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. तर या आंदोलनाची तातडीने दखल घेण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
दरम्यान आपली व आपल्या कुटुंबियांची संबंधितांकडून हत्या केली जाऊ शकते अशी भीती व्यक्त करत सोपान रावडे यांनी पोलीस संरक्षणाची देखील मागणी केली आहे. याचबरोबर माझ्या दोनही किडण्या आणि इतर किमती अवयव काढून त्यातून मिळणारी रक्कम महाराष्ट्र शासनाला जमा करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांच्याकडून करण्यात आली आहे.